आहे आपल्या थोरात दादांचं, सार्थक थोरात दादांचं. हे बघा मस्तपैकी शिरसुफळच्या गावामध्ये आलेले आज आमच्या इथे त्यांनी लावलेले दिस दिसत असेल मुलं किती एन्जॉय करतात. बघा सगळे आमची मुलं बसलीत वरती. हे बघा इथे एक आहे वरती बघा, दिसतात का तुम्हाला? हे बघा अनुष ये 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 ये.
परी आर्या ब्लॉग, अश्विनी सोमोशी,
हे बघा हे बघा हे बघा, अनुषला घेऊन का नाही आली? या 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 या. बर्थडेचे ऑर्डर स्वीकारले जातील मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा.
परी आर्या ब्लॉग. हा येत नाही परी आर्या ब्लॉग.
सार्थक jumping Jack म्हणून नाव आहे आणि त्यांचा नंबर तुम्हाला इथं दिसत असेल तर नंबर सुद्धा मिळेल. पण खरंच ज्यांना खरंच ऑर्डर द्यायची असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. उगं काही पण फालतू वेळासाठी कॉन्टॅक्ट करत नका जाऊ.
काय सरसरी काय येत नाही.
येईल ना, दाखवा इकडे. अश्विनी सोमवंशी दाखवा.
Ashwini Somoshi YouTube channel.
Somanshi झालं ते.
दोन मिनिटं दोन.
अश्विनी सोमवंशी. काका सांगा तेवढं माहिती.
हा बघा मित्र, हे jumping Jack आहे. इथे ला यात्रेमध्ये हे तुम्हाला दिसत असेल, प्रत्येक यात्रेमध्ये हे दिसतं.
कार्ड दाखवायचं, माहिती सांगा जरा.
आणि आणि मित्र, हे ज्यांनी लावलेलं आहे त्यांचं हे कार्ड आहे. हो, ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर सार्थक थोरात. हो, त्यांचा मोबाईल नंबर आहे. बारामतीचे आहेत. jumping Jack म्हणून आहे. सर्व शालेय कार्यक्रम व इतर सर्व प्रकारचे कार्यक्रमाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. हो, संपर्क प्रोप्रायटर सार्थक थोरात. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस एक्कावन्न शून्य शून्य आठ सहा. हो मित्र, jumping Jack. आणि तुम्ही पाहत असाल, बघा, हे मित्र मालक आहेत हे जम्पिंग जॅकचे, हे जोडपी आहेत. आणि jumping Jack यांनी बारामतीच्या यात्रेमध्ये, शिरसाई देवीच्या यात्रेमध्ये हा त्यांनी जम्पिंग जॅकचा हा खेळ मांडलेला आहे इथे. आणि हे अख्खे महाराष्ट्रामध्ये एकदम प्रसिद्ध आहेत मित्र. हो, प्रत्येक यात्रेमध्ये यांचा स्टॉल असतो. हो, अ, नमस्कार मित्रो, अ, ते होते प्रत्येक यांचा जम्पिंग जॅक होता आणि आपण पाहत असाल की कसा जम्पिंग जॅक आहे. अ, हे घ्या आपले आपले ओनर घ्या आता. <laughs>
नमस्कार मित्रांनो, पाहू शकता या दादांचं जम्पिंग जॅक खूप प्रसिद्ध आहे. बारामतीमध्ये कुठेही यात्रा असो, या दादा या दादांचा जम्पिंग जॅक स्टॉल असतो सगळीकडे. छान यात्रा. धन्यवाद धन्यवाद राजू दादा, लाईक केलं.
बघा, हे बघता बघा नुसतं चालू आहे.
पाहू शकता खूप छान असं जम्पिंग जॅक आहे. मुलं आनंद लुटत आहेत. सर्वांना मनापासून नमस्कार नमस्कार.
लहान मुलांचा आवडते खेळ, खेळूया, बागडूया, उड्या मारूया.
हा, उड्या मारण्या उड्या मारण्यामध्येच मुलांना आनंद असतो. बाय शंभर टक्के राजू दादा राजू दादा का हो. पाहू शकता आपली अजय दादांची लाडू कशी उड्या मारून आनंद व्यक्त करत आहेत आणि सर्वांना मुलांना आनंद येतो जम्पिंग जॅक मध्ये. बालपण ते बालपण असतं मित्रांनो. हा पहा मुलं कसा आनंद लुटत आहेत मित्रांनो. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा. सगळे आपलीच मुलं आहेत. या दादांचं जम्पिंग जॅक खूप प्रसिद्ध आहे सगळ्या बारामतीमध्ये. कुठेही यात्रा असू द्या, सगळ्या यात्रेमध्ये या दादांचं जम्पिंग जॅक प्रसिद्ध आहे मित्रांनो. पाहू शकता जे आपल्या थंबनेलला लावलेलं आहे त्या दादांचं आहे हे जम्पिंग जॅक. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुलं कशी आनंद लुटत आहेत पाहू शकता. बालपण ते बालपण असतं मित्रांनो. एकदा बालपण निघून गेल्यावर सागर निंबाळकर दादा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सागर दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बारामतीला आहोत आपण. शिरसुफळ गावामध्ये यात्रा आहे. यात्रेचा आनंद कसे लुटत आहे सर्वजण.
एन्जॉय चाललाय त्यांचा मस्तपैकी.
उतरत नाही ते पहा ना,
सागर दादा श्री स्वामी समर्थ. बघा कस काय मज्जा चालली पोरांची.
सगळे घामाघूम झालेत पहा, तरी चालूच आहे त्यांचं. हा नमस्कार नमस्कार.
बस.
हा आपला अनुष आहे, अजय दादांचा लाडू आहे, अनुष्का आहे, आराध्य आहे.
छान असा आनंद लुटत आहेत मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. या दादांचा स्टॉल आहे, पाहू शकता. खूप छान असे मुलं खेळत आहेत, आनंद लुटत आहेत सगळे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं आणि हे जम्पिंग जॅकचे मालक आहे. कधी कधी नेटचा हे होता ना. कार्ड कुठे आहे का?
हम्म?
कार्ड कार्ड
कार्ड दिले की दादा काका?
मुलं कशी आनंद लुटत आहेत पहा मित्रांनो. जम्पिंग जॅक मुलांचा आवडता खेळ आहे.
भरपूर लोक आहेत ना.
हम्म. छान छान कमेंट्स करा मित्रांनो. मुलांना मुलांचा आनंद पाहू शकता. या दादांचा हा स्टॉल आहे, जम्पिंग जॅक या दादांचा स्टॉल आहे. या स्टॉलचे मालक आहेत मित्रांनो.
त्यांनी नेलं का कार्ड? कार्ड आहे का तुमचं?
सागर दादा म्हणतात, जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सागर दादा काय म्हणतात?
हो का? जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. हो सागर दादा, बरोबर बरोबर.
सागर दादा बरोबर बोलले. स्थिर मनातच सर्व काय आहे. मन सैरावैरा करून जमत नाही. थकली मुलं. हा दादा, मुलं थकली म्हटलं.
हा हा आता थकतील थोड्या वेळ, अजून एक पाच मिनिटं लय बरोबर जागा येते.
सागर दादा तुमच्याशी भेट घ्यायची आम्हाला.
ऐका आपले अजय दादा काय म्हणत आहेत. सागर दादा
सागर दादा भेट घेणार आहे तुमची आम्ही लवकरच,
लवकरच तुमची भेट घ्यायची आहे म्हणत आहेत.
लवकरच घेणार आहे.
आपले अजय दादा आहेत बारामतीचे, त्यांच्याकडे आलेलो आहे यात्रेला मित्रांनो.
आधी माहित नव्हतं ना तर तुम्हाला पण बोलवलं असतं. ए अनुष, हो झालं, जा एकदा अजून परत जायचं घरी आता.
झालं झालं, एकदा एकदा जा, एकदा जा,
कसं चाललं, जा जा जा.
जा जा जा. ए दीदी दीदी जा त्याच्या बरोबर.
ए दीदी जा.
हम्म बरोबरच वेळ झाला ना.
ए चला आता दुसरीकडे जायचं.
चला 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 मित्रांनो, झालेला आहे मुलांचा टाइम झालेला आहे. टाइम चपला घाला, चपला घाला.
आपापली चप्पल घाला इथं ठेवली ना.
ए अनुष्का चला चला, मुलांचा टाइम संपलेला आहे मित्रांनो.
चप्पल घाला तिथं आपापली. चला
कुणालाही जम्पिंग जॅक मध्ये यायचं असेल घेऊ घेऊ घेऊ. थकली ना पूर्ण, आता पूर्ण घाम झालाय, रात्री रात्री खेळले ना.
चप्पल घाला बा.
चला घाला चपला घाला, चपला घाला.
या इथं त्यांना फोन पे करू आपण त्यांना.
उभं राहा इथं. थांबा दादा, कॅश आहे माझ्याकडे.
नाही देत फोन पे.
किती आहे?
चार एक दोन
किती?
ए इकडे या. येतो थांबा, राहू द्या. चप्पल तुझी चप्पल कुठे? थांबा दादा, देतो मी तुम्हाला.
जम्पिंग जॅक, हो हो दादा जम्पिंग जॅक.
अनुष तुझी चप्पल कुठे आहे? हा?
चला मित्रांनो, दिले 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 दिले.
ते दिले असेल फोन पे.
नाही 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 दिले.
दिले का? किती दिले? सगळे दिले?
चला.
म्हणजे
आईची त्यांची शॉपिंग चालू आहे. चला चला, पाणी घे.
आपण आईस्क्रीम खाऊ.
पाणी पाणी प्या पहिलं. उड्या मारल्यात ना, उड्या मारले, जरा शांत व्हा, हवा लागू दे जरा. चप्पल नव्हती आणली त्यांनी.
नव्हते आणले. आता जम्पिंग नाही, आता काहीतरी खाऊ चला.
थोडं त्यांना पहिलं स्थिर होऊ द्या, कारण पूर्ण हे केलंय ना त्यांनी.
हा तेच ना.
पैसा दिया ना,
दिया दिया दिया.
नहीं तो वो लोग का पानी का नाम है ना.
झालं.